लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद कोणाकडे जाणार याची चर्चा सुरू झाली आहे. विद्यमान पक्षाध्यक्ष JP Nadda यांची पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यामुळे आता त्यांचा उत्तराधिकारी कोण होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी नुकतीच दिल्लीत जाऊन मोदींची भेट घेतली. त्यामुळे भाजपची धुरा देवेंद्र फडणवीसांकडे सोपवली जाणार का अशी चर्चा सुरू झाली. आता या चर्चांमध्ये किती तथ्य आहे ते बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळालेलं नाही. मिशन 45 हाती घेणाऱ्या महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या. भाजपच्या जागा 23 वरून 9 वर आल्या. याची जबाबदारी घेत फडणवीसांनी राजीनामा देऊ केला होता, पण तो पक्ष नेतृत्वानं स्वीकारलेला नाही. त्यांच्याच नेतृत्वात भाजप विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. राज्यातलं सरकार चालवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. तीन पक्षांमध्ये समन्वय राखण्याचं काम फडणवीसच करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांशी देवेंद्र फडणवीसांचे चांगले संबंध आहे. नागपूरचे असलेले फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी सालोख्याचे संबंध राखून आहेत. सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहे. नड्डा यांचा कार्यकाळ संपलेला आहे, त्यांना मुदतवाढ देण्यात आली होती. नड्डा यांच्याकडे केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांना अध्यक्षपदाच्या जबाबदारीतून लवकरच मोकळं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपचं नेतृत्व फडणवीसांना पक्षात महत्त्वाचं स्थान देण्याच्या प्रयत्नात असल्याचं त्यांच्या दिल्ली दौऱ्यातून आणि मोदींच्या भेटीतून दिसून येत आहे अशी चर्चा आहे. याआधी अध्यक्षपदासाठी काही नावांची चर्चा झाली, पण काही नावांना भाजप नेतृत्वाचा आक्षेप होता, तर काही नावं संघाला मान्य नव्हती. त्यामुळे अध्यक्ष निवडण्यास उशीर झाला. फडणवीसांच्या नावाला पक्ष आणि संघाची मान्यता आहे, त्यामुळे मोदी आणि फडणवीस यांची भेट महत्त्वाची ठरते. महाराष्ट्रातील भाजपचे पहिले मुख्यमंत्री असलेले फडणवीस नागपूरमधून निवडून येतात. नागपूरचेच नितीन गडकरी याआधी भाजपचे अध्यक्ष राहिले आहेत. फडणवीसांकडे अध्यक्षपद गेल्यास पक्षाला बरेच फायदे होऊ शकतात. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा विषय तापला आहे. मनोज जरांगे पाटील सातत्यानं फडणवीसांना लक्ष्य करत आहेत. त्याचाच फटका भाजपसह महायुतीला लोकसभेला बसला. आता फडणवीस दिल्लीत गेल्यास, पक्षाध्यक्ष झाल्यास मराठा आरक्षणाचा मुद्दा भाजपला अधिक उत्तम प्रकारे हाताळता येईल. पक्ष नव्या नेतृत्वासह विधानसभेला समोर जाईल. फडणवीसांचे नेतृत्वाशी उत्तम संबंध आहे, त्यामुळे ते अध्यक्ष होत असल्यास विरोध होण्याची शक्यता अतिशय कमी आहे. याआधी विनोद तावडेंचं नाव अध्यक्षपदाच्या शर्यतीत होतं, पण आता फडणवीसांचं नाव शर्यतीत पुढे आलं आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये फडणवीसांनी देशातील अनेक राज्यांमध्ये प्रचार केला. हिंदी भाषेवर त्यांचं उत्तम प्रभुत्व आहे. या बाबी फडणवीसांसाठी जमेच्या ठरतात.
त्यामुळे फडणवीसांकडे भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद जाण्याची शक्यता आहे. असं असलं तरी राजकारण हा जर तरचा खेळ आहे, त्यामुळे बाजी कधीही फिरू शकते. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.